सोशल मीडियावर अनेकदा रेल्वे अपघाताचे, रेल्वे प्रवासाचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. ट्रेनमध्ये तिकीट काढूनच प्रवास करावा असा नियम असूनही अनेक जण विना तिकीट प्रवास करत असतात. तर काहींना तिकीट काढणं परवडत नाही. ते रेल्वेच्या टपावर बसून प्रवास करतात आणि आपला जीव धोक्यात टाकतात. हल्ली जरी हे प्रमाण कसले असलं तरी अशा काहीशा घटना अजूनही घडताना दिसतात. व्हिडिओमध्ये एक आई आपल्या चिमुकल्याला घेऊन जीवघेणा प्रवास करताना दिसते. ट्रेनमधील दोन डब्यांच्या मधोमध ती बसली आहे. दोन डब्यांच्या जोडणाऱ्या जॉईंटवरती महिला आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन जीवघेणा प्रवास करताना दिसते. एका हातात मुलाला घेऊन आणि दुसऱ्या हाताने ट्रेनला पकडून ती जीव मुठीत घेऊन हा प्रवास करताना दिसते. वाईट वेळेत साथ सोडणाऱ्याला काय माहिती की कठीण परिस्थिती कशी सहन करावी लागते. या दरम्यान ही घटना नेमकी कुठे घडली हे अद्याप कळू शकलेले नाही.